7 वर्षाचा चिमुकला अर्पित कुमार आज ही जग सोडून गेलेला आहे आणि या वडनेर भैरव गावामध्ये आपण आलेलो आहोत. या वडनेर भैरव गावामध्ये आपण बघू शकतो हा प्रचंड जनसमुदाय आणि या जनसमुदायाची एकच मागणी आहे. प्रत्येक ठिकाणी बॅनर आहे, जाहीर निषेध वडनेर भैरव येथील कुमार अर्पित कुमार संतोष भगत वय 7 या चिमुकल्या बालकाची निगरून हत्या झाल्याबद्दल जाहीर निषेध, जाहीर निषेध, आता फक्त फाशीच, या प्रकारच्या मागण्या या वडनेर भैरवकर गावकऱ्यांच्या आहे. आणि पंचक्रोशीतून आलेले हे सर्वजण आहेत आणि यांच्या सगळ्यांची मागणी एकच आहे की या ठिकाणी या आरोपीला फाशीच झाली पाहिजे. या फाशीपेक्षाही काही जर अवघड शिक्षा असेल तर ती त्याला झाली पाहिजे, अशी या परिवाराची मागणी आहे, या परिसराची मागणी आहे आणि वडनेर भैरव गावाची आहे. आपण बघू शकतो काल संध्याकाळी या बालकाची हत्या झाल्याचं समजल्यानंतर हे वडनेर भैरव गाव काल 4 वाजेनंतर बंद आहे, तसं अजूनपर्यंत बंद आहे. प्रत्येक दुकान, प्रत्येक कोणत्याही आस्थापना या ठिकाणी उघडी दिसत नाहीये. सगळे दुकानं बंद ठेवून सगळा वडनेर भैरवचा परिसर हा या ठिकाणी या दुःखात सामील झालेला आहे. आणि त्याच सोबत आता या चिमुकल्याचे वडील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या संदर्भात आपण काय सांगाल?
छोटा बच्चा क्या किया था? इंसाफ चाहिए, फांसी का ऑर्डर चाहिए, फांसी का ऑर्डर चाहिए और इंसाफ चाहिए।
इंसाफ चाहिए,
छोटा बच्चा क्या किया?
क्या कहना चाहोगे, जो आरोपी है उसके साथ में जब कोई कभी वो आपके मिलता था, आपसे कोई संबंध था?
नहीं, नहीं, कोई संबंध नहीं था, नहीं देखे थे आज तक।
माझा भाऊ आहे का राखी बांधायला? ते सांगा.
आप क्या कहना चाहोगे?
मैं कहना चाहूंगी कि उसको फांसी दी जाए, अन्याय चाहिए उससे.
न्याय चाहिए, न्याय मांगती है. मेरे को राखी बांधने के लिए मेरा भाई नहीं रहा, ऐसा ये अशा प्रकारे या प्रकारे या बहिणीचे एक अर्थ हक आहे. माझा भाऊ आज रक्षाबंधनाच्या दिवशी आज हा अंत्ययात्रेला प्रेतयात्रेकडे स्मशानभूमीकडे जात आहे. अतिशय अशा दुःखद अशी ही घटना आहे आणि आपण बघू शकतो अजून त्यांच्यासोबत त्यांचा परिवार आहे. जी आई आहे त्या मृत बालकाची, त्याच्याशी संपर्क साधूया आपण. अर्पित कुमारच्या आई आहात, आपण काय सांगाल ताई?
न्याय चाहिए, जैसे मेरा बाबू गया है उसका फांसी का सजा देना चाहिए.
आपकी मांग क्या है, क्या होना चाहिए?
फांसी का सजा होना चाहिए.
देखो,
आमच्या तिघी बहिणीचा हात कुठे आहे? कुठे? जसं तो मारलाय माझ्या भावाला तडपून तडपून, तसं पण त्याला पण फाशीची सजा दिला पाहिजे. नाही पाहिजे, पाहिजे.
एक एक
जसं आमच्या पोराला मारलाय ना तसंच मारला पाहिजे ते पोराला पण. स्वतः नाही असं की सोपा सजा नाही देणार आहे त्याला पण, तसाच सजा देणार.
आपण काय बोलाल?
आपण बोला की त्याला फाशी पाहिजे, यांना कोणीच नाही, त्या मदत पाहिजे यांना.
आहे त्यांना तीन बहिणी आहे, त्याला हा एकच भाऊ होता छोटासा.
आपण बघू शकतो, तीन बहिणीच्या पाठचा हा लहानगा मुलगा होता, अतिशय नवसाचा हा मुलगा होता. गावकऱ्यांनी या ठिकाणी दुःखद या ठिकाणी वेदना मांडल्या, या ठिकाणी मांडल्या आपल्या चॅनलच्या समोर. आपण 3 दिवसापासून लगातार या घटनेला आपण घडोघडी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रसारित करत आहोत. या ठिकाणी या परिवाराची मागणी आहे, ही तीन बहिणी आहे या परिवारात आणि त्या तीन बहिणींच्या पाठचा जो मुलगा होता तो आज हे जग सोडून सोडून गेलेला आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी जो झेंडा फडकायला मुलगा शाळेत होता त्याला दुपारून मात्र आपल्याला आपल्या सोबत काय घडणार आहे हे माहिती नव्हतं आणि त्या क्रूर या ठिकाणी जो आरोपी आहे त्या आरोपीनं त्या लहानग्याचा गळा दाबून जीव घेऊन आणि झाडे झुडपात अक्षरशः त्याचं प्रेत फेकून दिलं होतं. आणि या तिन्ही बहिणींनी आता एकच मागणी केली, त्याच्या आईने अशी मागणी केलेली आहे की आमचा भाऊ कुठे आहे? आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवशी आमचा भाऊ मात्र आमच्या सोबत नाहीये. हे दुःख
नाही, पूर्ण गावाने केलं.
बहिणींच्या सोबत
मदत पण पाहिजे. गावाने मागणी केली आहे.
पूर्ण गावाची मागणी आहे की या ठिकाणी त्या आरोपीला कठोरात कठोर सजा नाही, फाशीच झाली पाहिजे. आणि फाशीची शिक्षा
त्याला जाऊन टाकायचं.
काय सांगाल?
त्याला फाशी द्यायची नाही, त्याला दगडात जायचं त्याला.
बघा, अतिशय तीव्र वेदना आहे.
सोबत राहायचे, रोज तिची सोबत राहायचे, एक दिवस नाही येत, ती रोज जायचे तिथं खेळायला. तिथं खेळायला होता, पण तो नाही दिसला. आम्ही लगेच गेले, 1 वाजता गेले, 2 वाजता गेले. मला वाटलं मोठी काय मम्मीच्या घरी असाल, तिथं खेळतो, तिथंही नाही. परत ती
आपण बघू शकतो या ठिकाणी मूक मोर्चाची सुरुवात झालेली आहे. हातात मेणबत्त्या घेऊन कॅन्डल मोर्चा आहे, जाहीर निषेध नोंदवण्यात येत आहे. वडनेर भैरव येथील अर्पित संतोष भगत या चिमुकल्या बालकाला न्याय मिळावा यासाठी ही मागणी आहे. पाठीमागे बघू शकतो, अर्पित कुमारला न्याय मिळालाच पाहिजे, गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशा प्रकारची मागणी घेऊन या महिला व पुरुष अतिशय हजारोच्या संख्येने या ठिकाणी या वडनेर भैरव गावामध्ये आहेत. आपण बघू शकतो, आपण पाठीमागे बघू शकतो आपण, पाठीमागे अनेक या ठिकाणी. काय सांगाल आजी या संदर्भात?
या संदर्भात त्या माणसाला फाशी झालीच पाहिजे.
फाशी झाली पाहिजे. काय सांगाल तुम्ही?
या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे असं वृद्धांचं म्हणणं आहे. आपलं काय काय म्हणणं आहे ताई?
झालीच पाहिजे.
काय म्हणणं आहे? आपण काय म्हणणं?
दिली पाहिजे त्या भडव्याला, फाशी देऊन मारलं पाहिजे.
अतिशय तीव्र वेदना या ठिकाणी. काय सांगाल ताई? फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी होते. पाठीमागून बघू शकतो आपण, प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणी आहे. पुढे पण रॅली गेलेली आहे, पाठीमागे लोक आहेत. सर्वांचा एकच मागणी आहे. वडनेर भैरव गावाच्या लहान मोठ्याशी आपण बघू शकतो, लहान चिमुकल्यांचं पण म्हणणं तेच आहे की या आरोपीला फाशी झाली पाहिजे. वृद्धांचं म्हणणं आहे की फाशी झाली पाहिजे. नवतरुणांचं म्हणणं आहे फाशी झालीच पाहिजे. आपण बघू शकतो या ठिकाणी पाठीमागून जे सर्वजण जे मोर्चामध्ये सामील आहे, जो परिवार आहे, हा परिवार पण आहे सोबत.
दीदी, काय सांगशील?
मैं ये बोलूंगी कि उसको फांसी को सजा मिलना चाहिए तो मिलना चाहिए.
काय सांगाल दादा?
त्याला कडी कडी फाशी झाली पाहिजे, ही सगळं गावकऱ्याची मागणी आहे.
आपलं काय म्हणणं आहे?
सर्वांची तेच म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे चाचा?
सर्वांचं तेच म्हणणं आहे.
आपण काय सांगाल?
या गुन्हेगाराला कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं सर्वांचं म्हणणं आहे. काका, काय सांगाल?
त्यांना फाशी झाली पाहिजे.
हे बघा, हे त्या परिवाराचं दुःख नसून हे साऱ्या गावाचं दुःख आहे.
ओके, फाशी. आपलं काय म्हणणं आहे?
हा खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. अशी घटना वडनेर भैरव पंचक्रोशीत कधीच घडली नाही पाहिजे, तेच आमचं म्हणणं आहे.
पण वडनेर भैरवकरांचं म्हणणं आहे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालला पाहिजे आणि आरोपीला तात्काळ फाशीची सजा झाली पाहिजे. निषेध बघा, अर्पित कुमारला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचे निषेधाचे या ठिकाणी आंदोलन करते पुढे पुढे जात आहे. आपण पाठीमागे जे असेल त्यांच्याशी पण संपर्क साधणार आहोत. आता बघू शकतो आपण, हा प्रचंड या ठिकाणी जनसमुदाय आहे आणि या जनसमुदायातून प्रत्येकाचं मागणी आहे. काय सांगाल काका?
आणि त्याला फाशी झाली पाहिजे.
आपण काय सांगाल?
फाशी झाली पाहिजे त्याला.
तुम्ही काय सांगाल?
वाईट घटना घडली, फाशी झाली पाहिजे.
फाशीच झाली पाहिजे.
मेणबत्त्याऐवजी त्याला जाळलं पाहिजे.
मेणबत्ती ऐवजी त्या आरोपीला जाळलं पाहिजे, अशी पण तीव्र या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. काय सांगाल?
फाशी.
काय सांगाल?
फाशी.
बोला, काय सांगाल?
फाशी.
प्रत्येकाच काय सांगणार?
फाशी दिली पाहिजे त्याला.
फाशी दिलीच पाहिजे त्याला.
फाशी दिली पाहिजे आणि भर चौकामध्ये आणून त्याला, हा त्याला मेन चौकामध्ये आणून त्याला इथं फाशी दिली पाहिजे, जेणेकरून असं कृत्य करण्याची परत कोणाची पण इच्छा किंवा काहीच झालं नाही पाहिजे.
नक्कीच.
या ठिकाणी माननीय SP सरांनी मला, मी दिंडोरी पोलीस स्टेशनचा इन्चार्ज आहे आणि निफाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज जे गणेश गुरव आहेत, त्यांना अर्जंट एक काम आल्यामुळे ते आता गेलेले आहेत. आम्हाला स्पेशल ह्या गोष्टीसाठी इथं पाठवलं होतं की ही झालेली घटना निश्चितच दुःखद आहे आणि त्यावर जे कायदेशीर गोष्टी असतात, काही गोष्टी रँक वाईज नसतात पण अनुभवाने आलेल्या असतात, तर ते गोष्टीसाठी आम्हाला SP साहेबांनी दोघांना इथं पाठवलं होतं. आणि मी निश्चित तुम्हाला हमी देतो की यामध्ये 100% त्याला कमीत कमी आजीवन म्हणजे मरेपर्यंत कारावास तर 100% राहील. तर या गोष्टीला सर्वांनी आपण सहकार्य केलं आणि आम्हा पोलिसांना तपासामध्ये हे आता इथून पुढे तुमचं सहकार्यच लागणार आहे. त्यामुळं मी तुमचा सर्वांचे धन्यवाद देतो आणि 100% त्याला गंभीरातली गंभीर जी शिक्षा आहे ती लागलेली जाणार आहे. गुन्ह्याचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोस्को सुद्धा दाखल केलेला आहे, जी कलम अतिरिक्त लावायची ती सुद्धा आम्ही लावलेली आहे. ह्याच्यामध्ये कुठलीही कसूर आम्ही पोलिसांच्या वतीने राहणार नाही आणि करणार पण नाही. धन्यवाद.
शिक्षा होईपर्यंत असं काहीतरी म्हणा.
फाशीची.
15 ऑगस्ट 2024 या दिवशी सायंकाळी 9 वाजताच्या सुमारास आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना आम्हाला तक्रार प्राप्त झाली की वडनेर गावातील एक अल्पवयीन मुलगा, 7 वर्षीय अल्पवयीन मुलगा हा सकाळपासून घरी आलेला नाही, मिळून येत नाही अशी तक्रार आली. त्यावरून आम्ही त्या सदर घटनेची तक्रार नोंद केली आणि त्यानंतर आम्ही सर्व गावामध्ये गावकऱ्यांच्या मदतीने सर्च ऑपरेशन राबवलं. त्यानंतर 2 दिवस आमचा सलग तपास चालू राहिला. तपासांती आम्हाला सदर गुन्ह्यातील हा गुन्हा करणारा आरोपी निष्पन्न झाला. आम्ही सदर आरोपीचं आमच्या गोपनीय माहितीप्रमाणे आम्ही शोध घेतला आणि काल तो आरोपी आम्हाला काल दिनांक 17/8/2024 रोजी मिळून आला. त्याला मिळून आल्यानंतर आम्ही त्याच्याशी सखोल चौकशी केली. सखोल चौकशी अंती आम्हाला सदर आरोपीने त्या अपहरण झालेल्या 7 वर्षीय मुलाचा काहीतरी घातपात केला आहे याबाबत आम्हाला त्याच्याकडून माहिती लागली आणि मग आम्ही त्याप्रमाणे पुढील तपास केला आणि त्या मुलाची आम्हाला डेड बॉडी मिळाली. त्यावरून आम्ही ते आरोपी अटक करून त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये जे काही मुलाचा खून झाला होता त्या अनुषंगाने नवीन कायद्याचे भारतीय न्यायसंहितेचे कलम 103(1) आणि 140(1) हे वाढीव कलम लावले आणि सदर याचं पोस्टमॉर्टम झालेलं आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टवरून जे काही फाइंडिंग्स येतील त्याप्रमाणे अधिक कलम वाढवण्याची तजवीज ठेवली आहे आणि आम्ही अधिक सखोल तपास करत आहोत. ही सर्व घटना एक मनाला वेदना देणारी अशी घटना होती आणि या घटनेचा तेवढ्याच आम्ही सेन्सिटिव्हली तपास करून यातील पीडित मुलाच्या आईवडिलांना न्याय देण्यासाठी आम्ही त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, सखोल आणि कायदेशीर तपास करत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.